नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी, विषय गणित, प्रकरण दुसरं, समांतर रेषा आणि छेदिका, पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 2.1, प्रॅक्टिस सेट नंबर 2.1 आपण सोडवणार आहोत. या ठिकाणी त्यातला प्रश्न पहिला आहे, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दाखवली आहेत. त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. संगत कोणांच्या जोड्या. या ठिकाणी ही छेदिका आहे. छेदिकेच्या एकाच अंगास असणारे पी, आर, एक्स, वाय हे कोन आहेत. पी सारखाच. आता या ठिकाणी साध्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर हा क्यू कोन, त्याचं या कोणास तोंड वर आहे, त्याच बाजूला असणारा एक्स कोन तसाच आहे. म्हणजे क्यू आणि एक्स, म्हणजे इथे एक्स कोन एक्स, कोन क्यू व कोन एक्स, आर आणि एक्स, सॉरी, आर आणि वाय, कोन आर आणि कोन वाय. ओके. छेदिकेच्या दुसऱ्या बाजूला पी सारखा डब्ल्यू, कोन डब्ल्यू, पी कोन डब्ल्यू, एस सारखा झेड, कोन झेड. ओके. ह्या संगत कोणांच्या जोड्या झाल्या आहेत. Corresponding angles, pairs of corresponding angles, angle P and angle W, angle P and angle W, angle S and angle Z, angle Q and angle X, angle R and angle Y. Okay. त्यानंतर आंतरव्युत्क्रम कोणांच्या जोड्या, इंटेरियर अल्टरनेट अँगल्स. या ठिकाणी आंतरव्युत्क्रम कोन, ह्या दोन छेदिकेच्या आत असणारे कोन एस, आर, डब्ल्यू, एक्स हे चार कोन आहेत. चार कोणाच्या दोन जोड्या तयार होतात. छेदिकेच्या विरुद्ध बाजूचा एक वरचा आणि एक खालचा कोन एस, कोन एक्स, दुसरी जोडी कोन डब्ल्यू, कोन R. Okay. Interior alternate angles, angle S and angle X, angle W and angle R. Okay. प्रश्न दुसरा आहे, शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा. खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. Observe the angles shown in the figures and write the following pairs of angles. आंतरव्युत्क्रम कोन, इंटेरियर अल्टरनेट अँगल्स. आंतरव्युत्क्रम कोन जे आहेत ते या ठिकाणी कोन बी आणि कोन एच. पहिली जोडी कोन बी, कोन एच. दुसरी जोडी कोन सी आणि कोन ई, कोन सी, कोन E. Pairs of interior alternate angles, angle B and angle H, angle C and angle E. Okay. त्यानंतर संगत कोन. संगत कोणाच्या चार जोड्या आहेत. आपण छेदिकेच्या एकाच अंगास असणारे ए, बी, ई, एफ हे कोण आहेत. दुसऱ्या बाजूला असणारे डी, सी, एच, जी. यातून कोन ए आणि कोन ई संगत कोन पहिली जोडी कोन ए कोन ई, दुसरी जोडी संगत कोणाची कोन बी कोन एफ, तिसरी जोडी संगत कोणाची या ठिकाणी कोन डी कोन एच दुसऱ्या बाजूची, आणि चौथी जोडी कोन सी कोन जी. Okay, corresponding angles, pairs of corresponding angles. There are four pairs of corresponding angles. Angle A, angle E first, angle B, angle F second pair, third angle D, angle H, fourth angle C, angle G. त्यानंतर आंतरकोन इंटेरियर अँगल्स, दोन छेदिकेच्या आत असणारे बी ई सी एच आंतरकोन छेदिकेच्या एकाच बाजूचे पहिली जोडी कोन बी कोन ई, कोन बी कोन ई, दुसरी जोडी कोन सी कोन एच, कोन सी कोन H. Okay, interior, there are two interior angles pair, first angle B and angle E, second angle C and angle H. Okay, आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म आपण पाहणार आहोत, समांतर रेषा आणि छेदिका यांच्यामुळे होणारे कोन आणि त्यांचे गुणधर्म. Operations, properties of angles formed by two parallel lines and transversal. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले, समजा या दोन समांतर रेषा आहेत, या छेदिकेने छेदले तर या ठिकाणी हा कोन ए आणि कोन ई होणारे हे संगत कोन कसे एकरूप आहेत पाहूया. पाहूया एल आणि एम या दोन समांतर रेषांची एन ही छेदिका असेल तर कोन ए आणि कोन ई हे संगत कोन आहेत. कोन एचं माप आपण पाहूया. पहा, कोन एचं माप या ठिकाणी आहे 80, 85, 88 आहे, 88 अंश, 88 अंश. सो सॉरी, 100च्या पुढं 108, विशाल कोण आहे, 108 अंश. कोन एचं माप 108 अंश आहे, करेक्ट आहे. कोन ईचं माप पाहूया. कोन ईचं माप सुद्धा 108 आहे, 108 अंशच आहे, 108 अंश. म्हणजे दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोन, कोन ए आणि कोन ई समान मापाचे असतात. या बाजूला सुद्धा तुम्ही कोन बी पाहिला, बी कोन बी आणि कोन एफ हे संगत कोन आहेत. कोन बी हा पहा कोन बी हा 70 72 अंशाचा आहे, 72 अंशाचा, 72 अंशाचा. लक्षात आला असेल 108 आणि 72 180 रेषीय जोडीतील कोन आहेत. कोन एफ सुद्धा या ठिकाणी 72च येणार. पहा हा सुद्धा 72 अंशाचा आहे, 70 आणि 2 72, 72 अंश. ओके, आपण कोन बी आणि कोन एफ 72 अंश आहे. सी कोन आपण मोजला तर तो 108 अंशाचा भरणार, जी सुद्धा 108 अंशाचाच भरणार. इथं डी विरुद्ध कोन एकरूप असतात आणि रेषीय जोडीतील कोणांची बेरीज 180 अंश असते. कोणत्याही अनुषंगाने गेलो आपण 180 म्हणून 108 वजा केलं तर 72च, विरुद्ध कोन एकरूप असतात 72च, इथं 72च. आता हे आपण मोजले, तुम्ही पहा कृती करून दोन समांतर रेषा अचूक काढायच्या मात्र आणि एक छेदिका होणारे संगत कोन सगळे मोजा. आता व्युत्क्रम कोन हे सगळे कोन एकरूप आहेत. कोन ए, कोन ई पहिली जोडी एकरूप, कोन डी कोन एच एकरूप 72 72, कोन सी एकरूप कोन जी 108 108 एकरूप, कोन बी कोन एफ एकरूप. ओके, हे तुम्ही लिहायचं. दुसरे सर्व संगत कोन एकरूप असतात. कोन डी बरोबर कोन एच, तिसरं पलीकडं कोन बी बरोबर कोन एफ, चौथं कोन सी बरोबर कोन जी. ह्या सगळ्या जोड्या एकरूप आहेत. ओके, संगत कोणाच्या. त्यानंतर व्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन, हा डी आणि एफ 72 72, कोन डी बरोबर कोन एफ, सी 108 आणि इथं ई सुद्धा 108, कोन सी बरोबर कोन ई. हे व्युत्क्रम कोन आहेत. व्युत्क्रम कोन हे संगत कोन आहेत आणि सी आणि एफ हे आंतरकोन आहे. सी आणि एफ, कोन सी आणि एफ, कोन सी अधिक कोन एफ यांची बेरीज केली तर 108 अधिक 72 बरोबर 180च बेरीज येते. म्हणजे कोन सी अधिक कोन एफ बरोबर 180. त्याचबरोबर कोन डी आणि कोन ई यांची बेरीजसुद्धा 180 अंश आहे, 72 आणि 108. म्हणजे आता आपण काय पाहिलं, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता संगत कोन एकरूप असतात, आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात. तिथं डी आणि एफ पाहिलं, सी आणि ई पाहिलं आणि आंतरकोन यांची बेरीज 180 अंश असते. ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्यांना आपण पूरक कोन म्हणतो. म्हणजे दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे आंतरकोन पूरक असतात, त्यांची बेरीज 180 अंश असते. संगत कोन एकरूप असतात आणि आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात.
संगत कोणाच्या चारही जोड्या एकरूप असतात, ते आपण पाहिल्या. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी गुणधर्म महत्त्वाचे आहेत. Each pair of alternate angles formed by two parallel lines and their transversal is of congruent angles. Okay, then each of interior angles formed by two parallel lines and their transversal is of supplementary angles, that means addition of 180 degree. And property of corresponding angles, each pair of corresponding angles formed by two parallel lines and their transversal is of the congruent angles. Okay, this is the property of corresponding angles. This is the property of alternate angles. Each pair of alternate angles formed by two parallel lines and their transversal is of congruent angles. And property of interior angles, each pair of interior angles formed by two parallel lines and their transversal is of supplementary angles. Okay, just we have seen here. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा, शेअर करा. भोसलेसरजाखले हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.